खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त सुहासदादा मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचं या मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वरून झालेली गाडी बैलराज प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा 8 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री भैरव प्रसन्न जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा.
आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी
श्री भैरव प्रसन्न जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर अमित शेठ वादे, सुमित शेठ वादे व अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आणली. सोन्या ड्रायव्हर आवायची हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षीसाठी पात्र झाले.
भव्य आणि दिव्य असं हे मैदान खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित मैदानातला 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 वरून झालेली गाडी स्वामी समर्थ व्यापूर या गाडीचा 7 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. संतोष शेठ व्यापूरकरांचा सागर आणि त्यांच्याबरोबर या ठिकाणी नरसिंहपूरकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी आणली. निलेश ड्रायव्हर शागावकर ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं हे मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान या मैदानातील 5 नंबरचा मानकरी आजच्या मैदानातील खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त सुहासदादा मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित मैदानातला 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी बापूशेठ पिसाई चोराडे 1555 या गाडीचा 5 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूशेठ पिसाळ 1555 चोराडेकरांचा घरचा असा.
तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी हाजरा सागर मधले लेंगरे या गाडीचा 6 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. दीपक शेठ बनगर बोरकरवाडीकरांचा महबूब आणि त्याच्या जोडीला पळाला अमोल पैलवान अपशिंगे व सानवी निखिल पवार यांचा इंजान पळाला. सुंदर अशी गाडी आणली. त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदान खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त सुहासदादा मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानातल्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून झालेली गाडी पैलवान ग्रुप चोराडे या गाडीचा 6 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान ग्रुप चोराडीकरांचा शूटर आणि त्याच्या जोडीला उदयवाडीकरांचा रावण MH 9. सुंदर अशी गाडी आणली. युवराज ड्रायव्हर चोराडे त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदान खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित मैदानातला 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 वरून झालेली गाडी आदिरा सागर शेठ मधले लेंगरे यशवंत रामबा जोशी मोहन चव्हाण दादा वाटेगाव या गाडीचा आजच्या मैदानातील 3 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी आरोही पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्याबरोबर यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहन चव्हाण वाटेगावकरांचा पैलवान. सुंदर अशी गाडी आणली.
ड्रायव्हर शिरसवडीकर त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असे मैदान खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त सुहासदादा मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने घेतलेल्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरून झालेली गाडी सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या गाडीचा 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुमित दत्तात्रय जाधव पुसेगावकरांचा पक्षा आणि त्याच्या जोडीला पळाला चैतन्य विजय शेठ फलक मुन्ना देसाई कोळेकरांचा पाकऱ्या. सुंदर अशी गाडी आणली प्रतीक ड्रायव्हर खटावकर त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असे शिस्तबद्ध मैदान. या मैदानातील आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून झालेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर शिवाय संतोष शेठ या गाडीचा माधवमुक्ती या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर तसेच विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला संतोष शेठ निकम मादळमुट्टी चितळीकरांचा नवीन खरेदी 31 लाख रुपयाची नवीन खरेदी मल्हार. सुंदर अशी गाडी या ठिकाणी आणली विठ्ठल ड्रायव्हर बुधकर त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी.